रंकाळा चैतन्य ग्रुपचे हरहुन्नरी सदस्य श्री अशोक चौगुले यांचा वाढदिवस त्यांच्या सर्व मित्रांनी रंकाळा चैतन्य ग्रुप येथे दिनांक सत्तावीस रोजी साजरा केला.
संशोधन क्षेत्राला सवय आहे, संशोधन करायचं, मग शेअर मार्केट असू दे आणि कुठलं मार्केट असू दे, तर त्याने आता गिफ्ट व्यवसायामध्ये संशोधन केलेलं आहे.
कशामध्ये?
गिफ्ट व्यवसायामध्ये, गिफ्ट गिफ्ट व्यवसाय म्हणजे कसं स्टिकर, म्हणजे कसं आता ते म्हणतात कॉन्सेप्ट त्यांची फोटो जे असतात आपले असतात ते आपण भिंतीवर ठोकून आता मारायचे दिवस गेलेले आहे. तर हे गिफ्ट ज्यांच्या जे वाढदिवसाला त्यांना काय गिफ्ट द्यायचं तर त्याच्यामध्ये हे सविस्तर नियोजन करतील. अतिशय चांगला आहे आणि ते मी पाहिलेलं आहे. त्या
गायकाचा वाढदिवस आहे. दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं उनकी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, जिसपे नजर रुक जाए वो।
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you.
पण काम मात्र फार चांगलं करतात. हा. कारण तुम्ही आपण जर मागच्या वेळेला त्यांचा जेवण वगैरे किती केले गेलं तर इतकं बेस्ट केलं त्यांनी, म्हणजे हे काही नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी पण कसं आहे, पुरुष कसा असतो, बायको व्यवस्थित असेल तर पुरुष असतो, पण त्यांची बायको आजारी असताना त्यावेळी सुद्धा त्यांची फार सेवा करतात.
सेवा करतात.
त्यामुळे हे फार कौतुकास्पद आहे. तर असंच प्रत्येकाने सध्याय एकामेकाला बघितलं पाहिजे, त्यांचा हे आदर्श घ्यावा.
त्यांच्याकडे आदर्श घ्यावा.
आणि मुळे सरांना हा ए एक एक मिनिट आणि मुळे सरांना उदंड आयुष्य लाभो आणि दीर्घायु लाभो हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
त्यांचा मित्र मैत्रिणीचा गोतावळा जास्त आहे. तीन कॅमेरे घेऊ नका, तीन कॅमेरे घेऊ नका वाक्य ते.
मी माझी बायपास सर्जरी झालेली होती आणि बायपास सर्जरी झाल्यानंतर मला अगदी वरती उठता येत नव्हतं आणि अशा अवस्थेत मी असताना अ, त्यावेळेला मला अ, चौगुले साहेब भेटायला आले आणि भेटायला आल्यानंतर त्यांनी येताना एक वही आणि पेन घेऊन आले. एक मोठी स्क्वेअर वही होती आणि पेन घेऊन आले आणि मग मला सांगितलं, सर तुमच्याकडं खूप असा अनुभव आहे, बत्तीस वर्ष सर्व्हिस तुम्ही ग्रामीण भागामध्ये खेडेगावात केलेली आहे, तुमच्याकडे खूप सगळ्या अनुभवाचं गाठोडं आहे आणि तुम्ही अनेक विद्यार्थ्यांना मदत केली आणि तुम्ही काय करा की तुम्ही ते अं, मांडा.
हां,
पहिल्यांदा तुम्ही फक्त आहे तसं तुम्हाला जे माही लक्षात आहे तेवढं तुम्ही मांडा आणि मांडल्यानंतर त्याला कथेचं स्वरूप आपण देऊया.
बरोबर.
असं मला सांगितलं. आणि त्यानंतर मी लिखाणाला खरोखरच मला अतिशय चांगलं प्रोत्साहन दिलं आणि लिखाणाला सुरुवात केली. पहिल्या काही कथा त्यांनी मला तपासून वगैरे व्यवस्थित हे करून दिल्या, मार्गदर्शन केलं आणि त्यांनी काही किश्चनकडे म्हणजे सांगितलं अशा पद्धतीने रचना असावी, लिंकिंग कसं असावं वगैरे बऱ्याच गोष्टी. आणि त्यानंतर मी कथा लिहायला सुरुवात केल्या. आज जवळजवळ मी अडतीस कथा लिहिलेल्या आहेत आणि जवळजवळ दोन तीन ठिकाणी मी कथाकथनाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि खरोखरच हे सगळं श्रेय मी माझे जवळचे मित्र चौगुले साहेबांना देतो. आणि खरोखरच त्यांनी मला
बघतो तुम्हाला त्यामुळे आम्हाला वाचायला लागतंय.
आणि धन्यवाद चौगुले साहेब.
काय त्याबद्दल काय
यापुढील जीवनामध्ये तुम्हाला आई अंबाबाईच्या कृपेनं चांगलं आरोग्य लाभावं आणि तुम्ही सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं लेखन करावं अशी माझी विनंती आहे.
करावं,
आणि तुम्हाला खूप अशा शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
एक मिनिट. सर्वप्रथम मी सगळ्यांना नमस्कार करतो. काय मायातला जिवंतपणा तुम्ही टिकवून ठेवला, मायातला टवटवीतपणा टिकवून ठेवला.
टिकवून ठेवला,
सगळे मित्रमंडळी नाही त्यांना प्रामुख्याने कसं आहे, बाकीचे मित्रमंडळ वाहतो भेटतात, रोज रोज भेटतात. आणि आता जे जे कॉमेंट केली म्हणजे ह्यांनी केली त्यांनी केली सगळ्यांनी, की मी अभिमानाने मिरवतो, मी अभिमानाने मिरवतो. काही कॉमेंट मला गेली माझ्या रिटायरमेंटला आमचे साहेब होते काय, साहेब काय म्हटले काय, आम्ही रोज लंचला एक दोघंच आम्ही केबीमध्ये बसायचो, बाकी सगळे बाहेर बसायचे. तर त्यांनी सांगितलं की हा मनुष्य की नाही एक गोष्ट रंगून रंगून सांगतो, गोष्ट वेगळा आहे. नाही मला अ, कदाचित माझी style आहे. हा. आणि म्हणलं की नाही काय काय वेळा की नाही तीच तीच गोष्ट मला ऐकायला लागते आणि ते तेवढ्याच उत्साहाने सांगतात. म्हणजे
नुसतं फिरवायचं काय, गप्प बसायचं.
पूर्वी सांगितलं पण ते काय म्हटलं काय, मी सुद्धा अजून ऐकलेली नाही असं समजून ऐकत असतो.
हा, बरोबर. मला काही माहितीच नाही ते.
कोणाचं नाराज करत नाही. अहो, तुम्ही सांगितलं गेलं, असं कोणी म्हटलं नाही, हरकत नाही.
म्हणत नाही, हा.
मी काय प्रत्येक तीच गोष्ट जरा वेगळ्या रंगवून सांगतो, हरकत नाही. अं, मला दिलेल्या शुभेच्छा धन्यवाद. फक्त एक दोन तीन गोष्टी मला बोलायच्या, एक एक मिनिट.
बोला बोला.
माझं आयुष्य एक सु- सूत्रबद्ध शिस्तबद्ध असं बँकेत मी छत्तीस वर्ष काम केलं. तिथलं सगळं प्रकरण वेगळं होतं. आपण तो टाकून इकडं आलो. इकडे आलो तर मी लगेच की रिटायरमेंटच्या भूमिकेत शिरलो. मी काय त्या बँकेचं मी कोणतरी मॅनेजर असलं आम्ही काय मनात ठेवलं नाही, काय नाही. ह्यांनी सांगितल्याप्रमाणे की बरोबर आमच्या गुरुमध्ये दोन शिकले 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 काय विचाराशिवाय कोणाला सांगायचं नाही, सल्ला द्यायचा नाही, सांगायचं नाही, सांगायला जात नाही म्हणजे कर्म मला काय करता नाही.
मग उद्यापासून तोंड बंद.
सल्ला करून द्यायचा, विचाराशी सल्ला. दुसरं बोलले शिकणार जाईल मित्र सोडू ना, मित्र मित्र असतात ते जरा धडक द्यायला पण कुठेतरी तुम्ही गे- बोलवलं नसेल, एक कार्यक्रम आहे तर तुम्ही असं ते करू नये.
चालतंय डायरेक्ट.
हे रिटायरमेंट झाल्यानंतर दोन पत्ते वळा तर तुला आयुष्यात तक्रार त्रास होणार नाही.
त्रास होणार
तर मला बोलवलं नाही, माझा असं काही बोलवलं नाही, बोलवलं इच्छा आहे, तर त्यामुळे आपण ते समजून घ्यायचं आणि उमजून मी जे काय घडलो, मी तुम्ही जे काय कौतुक केलं की नाही, खरं माझं काय नाही आहे.
इगो बाजूलाच ठेवायचा. त्याची इच्छा आहे, अगदी अगदी.
आमचे एक सर होते, सगळे शिक्षक होते, त्यातला एक शिक्षक होता जरा जादा हे होता, म्हणजे जादा मा मीच तसं म्हणत होतो, खरं तो माझ्या प्रेम करणं नंतर मला कळालं.
अच्छा, खडूस खडूस नाही.
तो काय म्हणला माहिती काय, म्हणजे अरे हे तू दगडच आहे, दगड. मी म्हणलं साहेब मला तू दगडच आहेस, वशी टवकं तेवढे मी काढले म्हणलं
आणि घडवला आणि घडवला.
मूर्ती आत आहे, टवकं काढले, टवकं काढले काय, तो टवकं म्हटलं आणखी एक शब्द वापरला तर फक्त कोल्हापूर म्हणजे मी चेपा काढला म्हणून, तुझं कुठं आकार नव्हता ना, एवढंच मी केलं, मी काही फार केलं नाही.
त्याला आकार दिला.
तर त्यावेळी मास्तरनं म्हणजे आमचे शशिकांत महाडेश्वरने फार बरं उपकार केले, मला त्यांनी संधी दिली. माझ्यातला जो विद्यार्थी जागू ठेवला त्यांनी सांगितलं कायम विद्यार्थी राहा, तू शिकत राहशील.
अगदी बरोबर.
ज्या दिवशी तुला असं समजेल की नाही मला सगळे येत आहे, त्या दिवशी तू डर.
बरोबर.
काय आडनाव आडनाव काय त्यांचं?
अगदी बरोबर.
महाडेश्वर.
महाडेश्वर.
कायम
त्याला होते काय आंतरभारती माहिती आहे.
चांगला मोठा माणूस होता. बस एवढंच. आणि भरपूर सांगणार काय आता फक्त मी दोन एकच गोष्ट सांगतो, रिटायर काय करायचं की नाही असं सगळ्यांना प्रश्न पडतो.
महाडेश्वरांचं माहिती.
सगळे आमच्या बँकेत की नाही काय करायचं दिवस, मला हा कधी प्रश्न पडला नाही, कारण सकाळी ग्रुपमध्ये असतो, दुपारी मी आपल्या कुठल्या काम असतो. पहिले दोन चार वर्ष पाच वर्ष मी की नाही दोन हजार पंधरा पाच चार वर्ष तरी मी फिरलो भरपूर, ऑल इंडिया फिरलो, फॉरेनला गेलो. नंतर मी काय केलं, आता काहीतरी करायचं म्हणून पहिला उद्योग केला, वजन कमी केलं. दरवर्षी मी वाढदिवसाला की नाही काहीतरी करायचं, वजन कमी केले. पहिल्या वर्षी झालं नाही, पण दुसऱ्या वर्षी परत तोच नियम ठेवला, वजन कमी करायचं. तर मी शहाण्णवचं ब्याऐंशी पर्यंत आलो.
मी जातो माझं खातो.
अरे वा वा.
मी महालक्ष्मीला जाऊन बसतो.
नंतर मी एक उद्योग सुरू केला,
आज नाही, कॅन्सल झालं.
नंतर मी आणखी उद्योग केला,
आज आहे घ्या.
त्यांच्या वाढदिवसाला कुठे ते बसायला कार्यक्रम
होय होय, एवढ्यानं काय होणार नाही ते एवढ्या.
एवढ्यात काय होत नाही.
चटई पाहिजे, चटई.
आणि बसायला सुद्धा संध्याकाळी सहाला चालू करायला पाहिजे, पहाटे सहाला पहाटे
चटई पाहिजे. आर्टिकलचे गेले, एक नवीन उद्योग सुरू केला आहे.
अरे वा.
आजकाल की नाही लोक फोटो लावत नाही, टांगून लावणे नाही, फोटो एकच असतो त्याला हार घालतात, तेवढाच एक फोटो असतो, पण हा हार घालतात बारका फोटो.
हार न घालता येण्यासारखा फोटो तयार केला.
आणि ते कसं आहे, घरात लावायला जागा एकच आहे, ती म्हणजे फ्रीज. हा फ्रीज पत्राच असतो पुढचा तार, तर त्याला मॅग्नेट चिकटतं, ते फोटो त्यावर लागतो. असं केलेलं आहे.
कुठेही लावतात.
असे आर्टिकल आमचे बरेच आहेत. तर पहिला प्रॉडक्ट आम्ही लॉन्च केला आहे. आणि माझी अशी इच्छा आहे, दरवर्षी मी आणखी सांगायला लागलं, मी कराओके शिकलो, मी आणखी एक भाषा एक शिकलो. सा मागच्या वर्षी की नाही मी व्हिडिओ करायचं ठरवलं, ह्यांचा आदर्श घेऊन मी यूट्यूब चॅनल काढलं. यूट्यूब चॅनल म्हणजे की नाही साडेसहा हजार व्ह्यूज आहेत, साडेतीनशे व्हिडिओ व्हिडिओज आहेत. त्यात जरासं मागं पडलं आता त्या दुसऱ्या कामामुळे. आता नवीन व्यवसाय फोटोचा केला आहे. त्या फोटोच्या व्यवसायानिमित्त आणि ह्या निमित्त मी फोन केलं, म्हणजे दरवर्षी काय ते करायचं, तर दरवर्षी मी असं ठरलं आहे, हां फोटोग्राफी पण केली.
किरण गेलं काय?
मी रिटायर आमच्या मुलांना कॅमेरा दिला चाळीस हजाराचा, बाबा फोटो काढा आणि फिरा, बाकी काय करू असं सांगितलं. मी तसं काही केलं नाही, मी फिरलो पण फोटो काढले, इथं मी फोटोचं केलं.
आता त्या फोटोचा पुढची एक वृत्ती, एक आवृत्ती म्हणजे हा आपला फोटो फ्रीज फोटो असं केला आहे. तर ह्या वाढदिवसाला माझ्या मी असं ठरवलं आहे की आपल्या प्रत्येकाला फोटो द्यायचे फोटो. हां, त्याची मी सुरुवात तुम्हाला न सांगता केलेली आहे, मी यांना दिलेला आहे. माझ्या वाढदिवसाची मी देणार होतो, पण
ते घरी आले आणि
घरी दिले. ते प्रत्येकाच्या घरी येऊन मला द्यायची इच्छा आहे, पण काय झालं, मी परवा कोकणात गेलो तेव्हा मला दोन गोष्टी मिस झाल्या. एक म्हणजे रवी आणि मी त्यांना सांगितलं फोटो द्या फोटो द्या, पण ते मला चॉईस काय दिला नाही. त्यांनी दिले तेच फोटो मी हे केले आणि काहीतरी घेऊन आले.
नाही नाही तेच ते
ते तेच स्टिकर नाही साहेब, मॅग्नेट फोटो आहे. रवी
रवी पुढे रवी रविचंद्रन.
रवीला मी घरी जाऊन देणार होतो, पण <clears throat> त्याशी तो बाहेर निघाला.
सगळ्यांच्या समक्ष द्या.
निघा.
आम्हालाही दाखवा. बरं, मी तोपर्यंत महालक्ष्मीला सांगून किल्ली घेऊन येऊ काय? बंद होईल.
असं मॅग्नेट
इथं लावून बघा, चिकटते बघा.
गणपती.
जायचं आहे मला आजच्या या वाढदिवसाच्या निमित्त मला थोडं बोलायचं आहे.
पुढं परत
आपल्या चैतन्य ग्रुपचे वजनदार साधू पुरुष, वजनदार असं म्हणतो की पण तरी पण त्याने आमच्या ग्रुपमध्ये येऊन वजन घटवण्याचं एक चांगलं काम केलेलं आहे, टार्गेट ठेवून काम केलेलं आहे.
टार्गेट ठेवले,
त्यांच्याबद्दल आता दिलीपरावांनी सांगितलं, बरेच गुण आहेत, अत्यंत चांगले गुण आहेत. एक कुटुंब
अवघड बघायला
त्यांच्याजवळ बसलं की आपला वेळ कसा जाईल हे सांगता येत नाही. भरपूर
चांगला सकाळी का संध्याकाळी चांगलाच
भरपूर बोलतात, अत्यंत चांगलं ज्ञान आहे, चांगले बँकर आहेत, चांगले फोटोग्राफर आहेत आणि
सेल्फी मध्ये मास्टर
सेल्फीमध्ये मास्टर आहे. त्यांना ट्रेकिंग ट्रेकिंगची आवड आहे, सहलीची आवड आहे. ठिकठिकाणी ते सारखं फिरत असतात, न सांगता कुठे गेले समजत नाही आणि मग फोटो आले की समजतं की ते तिकडे गेलेले आहे. म्हणजे सांगण्याचं हे की त्यांना
पर्यटनाची
पर्यटनाची खूप आवड आहे. तर अशा आपल्या हर होणाऱ्या व्यक्तीला आमच्या ग्रुपतर्फे शुभेच्छा देतो.
Sixty sixty nine sixty nine
वाटत नाही ना,
वाटत नाही. अजून गाल बसलेले नाहीत, काय नाही.
यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या कुटुंबांना सुद्धा सध्या शुभेच्छा देऊन
जातो, सगळं कॉलेजमध्ये शिक्षण घेतो, परंतु जर जगात कसं वागायचं हे जर अशोकराव फार चांगलं सांगू शकतात. खरं म्हणजे जर त्यांचा एक दिवस क्लास ठेवला तर आपणा सगळ्यांना लगेच कसं वागावं, जगामध्ये कसं वागावं, म्हणजे हे एक आता गरज आहे. कौशल्य कसं असावं हे ते ते चांगलं सांगू शकत, कारण त्यांना गुरु इतके चांगले भेटले ते, त्यामुळं ते इतकं सर्वांना सुद्धा सांगू शकतात. आणि त्यांचा दुसरा गुण असा आहे की विचारल्याशिवाय कोणाला सांगू नका, म्हणजे त्यावर्षी म- तुझी म- हे राहत नाही, त्याला किंमत राहत नाही. हे एक त्यांचा गुण चांगला आहे. आणि त्यांना की असंच उदंड आयुष्य लावो आणि आरोग्यपूर्वक लावो याचं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.